Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व24 न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर शहर उत्तर मधून थांबण्याचे भूमिका स्पष्ट. भवानी पेठ मड्डीवस्ती येथील लग्गमवा देवी व धनगर समाज मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी माननीय माजी महापौर महेश अण्णा कोठे यांनी दिलेली प्रतिक्रिया. यावेळी संघटनेचे अध्यक्ष हनुमंत रुपनर, श्रीकांत गायकवाड, सातलिंग कोळी, सिद्धराम मोठे, दत्ता पांढरे, युवा नेतृत्व विजय रुपनर व मित्र परिवार उपस्थित होते.
आज आपण जे मंदिर आणि मंदिराची पुनर्स्थापना करण्याचा कार्यक्रम केला, त्यास मला बोलवल्याबद्दल प्रथमतः मी सर्व मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभारी आहे. या विभागामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, थोडं मध्यंतरीच्या काळी मी थोडं मध्यमध्ये गेल्यामुळं थोडा आपला संपर्क तुटला होता, परंतु आता शिवसेनेने सुद्धा तिकीट न दिल्यामुळं सध्या मी राष्ट्रवादीच्या मार्गावर आहे आणि त्यामुळं परत आपला उत्तरलाच मी येणार असल्यामुळं इथली सगळे लोक फार हुशार आहेत, बरोबर मला लगेच परत कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवला आणि परत एकदा आपली जुनी आठवण सगळ्यांची एकत्र करण्याचा आपण प्रयत्न केला. मला निश्चित खात्री आहे की आपण बरेच लोक ह्याच्यातले मध्यला उभा असताना सुद्धा उत्तर सोडून तुम्ही मध्यला काम करायला आला आणि माझ्यावर तात्यांवर असलेलं प्रेम हे कायम आपण व्यक्त करत आला. तात्यांनी आपल्याला मामाने आत्ता सांगितल्याप्रमाणे अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या वेळेस मीच महापौर होतो आणि त्यावेळेस आपण तो निधी ठेवलेला होता. फक्त तो कार्यक्रम झाला सुभाष पाटणकरांच्या वेळेस, पण निधी दिला होता मी आणि त्याच काळामध्ये तो पुतळा त्या ठिकाणी झाला. आपण बऱ्याच बैठका तुम्हाला माहिती आहे की महापौर निवासमध्ये सुद्धा त्याच्या बाबतीत घेतलेल्या होत्या. अनेक ह्या भागातलं कामं सुद्धा आपल्याला माहिती आहे. आता रघुमामाने सांगितलेलं 50 लाखाचा निधी आपण सांगितला, 1 कोटीपेक्षा जास्त खर्च केला आणि तिथंच नाही तर उत्तरमध्ये त्या काळामध्ये भरपूर भागामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केला. इव्हन बाळ्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने एक सभागृह सुद्धा आपण त्या ठिकाणी बांधलं, बाळ्यातल्या त्या मंदिराच्या बाजूला.
आता सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपण जवळजवळ 7-8 समाज मंदिरं परत मंजूर करून घेतलेली आहेत आणि ती वेगवेगळ्या समाजाच्या नावाने आहेत. आपल्याकडे पण अजून जर जागा असेल तर आपण सुचवा. 50 लाखाचा समाज मंदिर अजून सुद्धा आपण नवीन मंजूर करून घेऊ. कारण अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला परवा 5.5 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि आता परत नव्याने मी 10 कोटीची यादी त्यांच्याकडे दिलेली आहे. ते सुद्धा एक 5-6 महिन्यामध्ये ते मंजूर करतो म्हणाले. पहिल्या 5 कोटीमध्ये अनेक जवळजवळ 7 समाज मंदिरं त्याच्यामध्ये आहेत, जे प्रत्येक समाज मंदिर 50 लाखाचं आहे. आणि अशा दृष्टिकोनातून आपण आजपर्यंत काम करण्याचा प्रयत्न केला. रस्ते, ड्रेनेज, पाईपलाईन हे तर होतच असतं, करतोच आम्ही, पण त्याबरोबरच समाज संघटित राहण्यासाठी समाज मंदिरांची सुद्धा गरज आहे. समाज मंदिर असेल तर आपल्याला बैठका घेता येतात, बसता येतं, बोलता येतं आणि बसलो बोललो तरच विचारांची देवाणघेवाण होते आणि त्याच्यातून समाज उन्नतीच्या दृष्टिकोनातून काही आपल्याला विचार करता येतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण खरंच या भागातले सगळेजण जरी वेगवेगळ्या पक्षाचे असला, वेगवेगळ्या ह्याचे असला, परंतु आम्ही ज्या ज्यावेळी तुम्हाला हाक दिली त्या त्यावेळी आपण सगळेजण आलात, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि शेवटी पक्ष वेगळा भाग असतो, परंतु आपल्या हृदयात ज्यावेळेस आपले एकमेकाचे जुळतात त्यावेळी ते जे प्रेम आहे ते कायम टिकतं. पक्ष आज राहतो उद्या राहत नाही, परंतु हृदय एकदा जर आपले जुळले तर ते आपण कधी विसरू शकत नाही. मी विशेषतः विजूचा आभार मानेन की आज मला आठवण करून ह्या ठिकाणी विजू आणि श्रीकांतनी बोलवलं. सगळेच लोकांचा प्रेम माझ्यावर आहेच. जगूमामा वगैरे जरी इकडे तिकडे गेले तरी मला खात्री आहे तरी ते माझ्या आवाजाला निश्चित माझ्याबरोबर येतील, एवढी खात्री या ठिकाणी मी व्यक्त करतो. परत एकदा आपलं असंच प्रेम कायम राहू द्या अशी प्रार्थना करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ಎಲ್ಲಾ ಮಂದಿ ಕ್ಲಿಯರ್ ಆಯ್ತು.
फार प्रेम आहे सगळ्याकडे. आम्ही सांगतो, पक्ष जात बघत नाही, व्यक्ती बघून त्या व्यक्ती कुठल्या पक्षात असो त्या व्यक्ती आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून प्रत्येक कार्यकर्ता नागरिकला हेच मी शब्द देतो. महेश अण्णा कोठे थोडक्या आमच्या उत्तर थांबले, थोडक्या मतानच पडले, आम्हाला दुःख वाटलं. ह्या वेळेला अण्णाला मी परवा विचारलो, अजून आमचं काय झालं ठरले नाही म्हणले अण्णा. मग त्या ठिकाणी मला अण्णाला खुलासा केलेला आहे. अण्णाला म्हणतो रगमा चरणी आणि आयलबा चरणी करतो. ह्या वेळी तुम्ही निश्चितच आमदार म्हणून आपल्या सगळ्या भवानी पेठ मंदिरच्या पूर्ण भागात सगळ्यांचं सगळे आपले ह्या नगरसेवक सर, आपले कणके मेंबर बी आहेत, तुमच्या पाठीशी आहेत.
सगळे आमचे मित्रच आहेत.
आणि सगळ्यांना तुमच्या जे आपला भाग मित्रप्रमाणे तुमच्या पाठीच्या आम्ही सगळेजणच आहे, तुम्हाला कोणी विसरू शकत नाही. मी आज बघतो जोडपेठ, रविवार पेठ, तुमचं सगळ्याकडे नाव निघतो. कसं अण्णाने शब्द दिलेले आज करून कुठले बी आता शब्द आपलं काम करून दाखवले. आमच्या वाड्याला कमसे कम पाणीचं तळमळ होतं, आम्ही सगळेजण जातो. आम्ही जगू मामा, जगू पांढरे, आम्ही सगळं मामा सोबत जात होतो. आमचा फक्त प्रश्न एकच होता, पाणीचा प्रश्न होता. ह्या ठिकाणी अण्णाने 7 कम से कम 1.5 कोटी रुपयाचा खर्च करून आपल्या भवानीपेठ मध्ये पाणीचं सगळ्या सुगम केले. त्यानंतर कणके बी आपल्या वार्डाला भरपूरच काम केलेले आहेत. त्यामुळे दोन दोन शब्द, जय हिंद, जय महाराष्ट्र. आभार.
नाही, नाही, काय
आभार झाले.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.